Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यात मनसे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युतीने ताकदीने प्रवेश. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी जोरदार तयारी. जत तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्था तसेच जत नगर परिषद निवडणुकांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट ही युती एकत्रितपणे पूर्ण ताकदीनिशी उतरणार असल्याची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. या संदर्भात आयोजित पत्रकार परिषदेमध्ये मनसेचे तालुका अध्यक्ष कृष्णा कोळी सर, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख सागर पाटील, तालुका प्रमुख अमित बंटी दुधाळ, शहर प्रमुख विजय राजे चव्हाण, मनसे वाहतूक सेनेचे तालुका अध्यक्ष संजय वाघमोडे आणि मनसे जत शहर उपाध्यक्ष शरद चव्हाण आदी पदाधिकाऱ्यांनी संयुक्तपणे ही माहिती दिली. यावेळी बोलताना नेत्यांनी सांगितले की जत शहर व तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सशक्त पर्याय म्हणून ही युती जनतेसमोर येणार आहे. आमचा उद्देश विकासाभिमुख प्रशासन देणे हा आहे. जनतेच्या समस्या, पायाभूत सुविधा, वाहतूक व्यवस्था आणि शहराचा सर्वांगीण विकास या मुद्द्यावर आम्ही लढणार आहोत. उमेदवारांची निवड प्रक्रियाही लवकरच सुरू करण्यात येणार असून इच्छुकांनी संपर्क साधावा असे आवाहन यावेळी करण्यात आले. शहर आणि तालुक्यातील इच्छुक उमेदवारांच्या लवकरच मुलाखती घेतल्या जातील. जे कार्यकर्ते खऱ्या अर्थाने जनतेशी जोडले गेले आहेत त्यांनाच संधी दिली जाईल असेही पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. या युतीमुळे आगामी निवडणुकीत तालुक्यातील तालुक्यात चुरशीची लढत रंगण्याची शक्यता असून राजकीय वर्तुळात या घोषणेची जोरदार चर्चा सुरू झाली आहे.
जय महाराष्ट्र. आता नुकतेच नगर परिषदेचं निवडणुकीचं बिन वाजलेलं आहे. त्या अनुषंगानं परवाच नगराध्यक्ष पदाचे आरक्षण जाहीर झालं. त्याच्यामध्ये पूर्ण खुल्या गटासाठी नगराध्यक्ष पदासाठी आरक्षण जाहीर करण्यात आलं आणि दोन दिवसापूर्वीच प्रभागनिहाय नगरसेवकांचं सुद्धा आरक्षण जाहीर झालं. आता त्या अनुषंगानं आम्हाला उद्धवजी साहेबांच्या आदेशानं जसं मुंबईमध्ये शिवसेना आणि मनसे एकत्र लढणार आहेत आणि लढायचा मेसेज सगळ्या महाराष्ट्रातील जनतेने दिलेला आहे, त्याप्रमाणे त्या धोरणाखाली आम्ही संपर्क प्रमुख नितीनजी बालगुडे पाटील सर, आमचे जिल्हा प्रमुख संजयजी काटे सर यांच्या सूचनेनुसार आम्ही जत नगराध्यक्ष पदाची निवडणूक आम्ही लढवणार आहोत. आमच्याकडे तशी स्थानिकचे स्ट्रॉंग उमेदवार पण आहेत आणि आता राहिलेल्या प्रभागामध्ये मनसे आणि शिवसेना, मग मनसेचे पदाधिकारी तालुका अध्यक्ष संजय वाघमोडे साहेब आहेत, उप शहर उपाध्यक्ष शरद चव्हाण आहेत, शहराध्यक्ष कृष्णा कोळी, आमची शिवसेनेचे शहर प्रमुख विजयराजे चव्हाण, तसेच तालुका अध्यक्ष बंटी उर्फ अमित दुधा, असे आम्ही सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन, छोटे मोठे पक्षी एकत्र येऊन आम्ही सर्वच येणाऱ्या नगर परिषदेच्या सर्वच नगरसेवकाच्या सर्व जागा आणि पंचायत समिती, जिल्हा परिषद असतील, स्थानिक स्वराज्याच्या कोणत्याही निवडणुका असतील त्या आम्ही ताकदीनं लढवून जत शहराला आम्ही एक नवीन चेहरे की आतापर्यंत त्या चेहऱ्याला गालबोट लागलेलं नाही, काही तर त्या वार्डामध्ये करून दाखवण्यासाठी उमेद असलेले चेहरे, असे नवीन स्वच्छ चेहरे आम्ही येणाऱ्या काळामध्ये जत शहरवासियांना देत आहोत. तरी लवकरच आता आम्ही मनसे जिल्हा प्रमुख असतील, आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असतील, त्यांच्या उपस्थितीमध्ये एक आठवड्याभरातच आम्ही मुलाखती चालू करतोय. इच्छुक व्यक्तीने आमच्या मनसेची शिवसेनेशी संपर्क साधावा. तसेच जत तालुक्यातील सर्व गावातील खेडे खेडेगावातील आमच्या कार्यकर्त्यांना पण मी आवाहन करतो की येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये जे इच्छुक असतील त्यांनी आपल्या मुलाखतीला येऊन आमचे तालुका अध्यक्ष बंटी दुधा यांशी संपर्क साधावा. आणि जत शहरातील नागरिकांना आवाहन करतो की आम्ही ह्यावेळी आम्ही सर्व ताकदीनं उतरून आणि जत शहर आम्हाला खरोखर आमच्या सगळ्या चेहऱ्यांना पसंती देतील, आम्हाला पाठिंबा देतील एवढं त्यांना विनंती करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये निवडून जे काही पुढचे अपडेट असतील आम्ही जत शहरातील नागरिकांच्या संपर्कात राहून आमचे सर्व कार्यकर्त्यांना, सर्व पदाधिकाऱ्यांना एकत्र घेऊन आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.